लोकसभा निवडणुकीत शरद पवारांना दमदार यश मिळालं आणि त्यानंतर त्यांच्याकडे परतण्यासाठी अजितदादा गटाचे अनेक जण उत्सुक असल्याची चर्चा सुरू झाली. शरद पवारांनीही या चर्चेला नकार दिला नाही. पण आता शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपला धक्का देणार अशी चर्चा सुरू झाली आहे. आघाडी आणि युतीत तीन तीन पक्षांची भेसळ झाल्याने लोकसभेनंतर आता विधानसभेसाठी इच्छुकांचे पक्षांतर गाठीभेटी सुरू झाल्या आहेत. भाजपचा एखादा नेता इच्छुक असला तरी ती जागा अजित पवार गटाला, अजित पवारांचा नेता इच्छुक असलेली जागा शिंदे गटाला आणि शिंदे गटाचा नेता इच्छुक असलेली जागा ही भाजपला असा प्रकार होत आहे. यामुळे या तिन्ही पक्षांचे नेते इतर पर्याय शोधू लागले आहेत. याच कारणातून माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे यांच्या मुलाने जयंत पाटील यांची भेट घेतली आहे. अभिजित ढोबळे हे सोलापूरमधील मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. भाजपचे प्रवक्ते असलेले माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे हे देखील या मतदारसंघातून विधानसभेला निवडून गेले होते. परंतु सध्या या मतदारसंघातून अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे यशवंत माने हे आमदार आहेत. यामुळे महायुतीच्या जागा वाटपात ही जागा अजित पवार गटाला सुटण्याची शक्यता अधिक आहे. या कारणांमुळे अभिजित ढोबळे हे शरद पवार गटाकडून संधी मिळते का याची चाचपणी करण्यासाठी प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांच्या भेटीला गेले आहेत. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात मोहोळची जागा शरद पवार गटाला सुटण्याची शक्यता आहे. यामुळे ढोबळे यांनी आपल्या मुलाला जयंत पाटलांच्या भेटीला पाठवल्याची चर्चा आहे. ढोबळे पाटील यांच्या भेटीमुळे जिल्ह्यात चर्चेला उधाण आलंय. दरम्यान शरद पवार हे रविवारपासून सोलापूर दौऱ्यावर आहेत. या दौऱ्याआधीच अभिजित ढोबळे यांनी पाटलांची भेट घेतल्याने या भेटीचं महत्त्व वाढल्याची देखील चर्चा आहे. एकूणच हे जे काही राजकारण सुरू आहे याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.